नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तरी आज पाहू शकता जी पेट्रोल मशीन आहे, ज्या शेतकऱ्याकडे पेट्रोल मशीन आहे त्यांना वखर चालवण्यासाठी खूप जड जातं. कुणाला साते अवजार घेतल्यावर पेट्रोल मशीनला ओढत नाही, त्यासाठी हे खास आऊत घेऊन आलो आहोत. पाहू शकता आपण, हे असं अटॅच होतं हे चालवायला. हे पूर्ण लांबी याची सध्या दोन फूट आहे, हे चार फूट होतं. आपल्या पेट्रोल मशीनला तीन फुटापर्यंत ओढतं. मागून टायर दिलेलं आहे, जास्त खाली घुसू नये म्हणून, जास्त खाली घुसतं. हे टायरची सेटिंग आहे कमी जास्त करायला, करळ शाव करता येतं आणि असं अटॅच होतं. हे पाहू शकता आपण डेमो किर्लोस्करच्या पेट्रोल मशीनला जोडलेला आहे सात एच पीच्या. पाहू शकता की चांगल्या पद्धतीनं आपलं वखर चालतं. हे आपलं सात अवजारा एवढं नंबर एक काम होतं, कारण पेट्रोल मशीनला जास्त लोड ओढत नाही, त्यामुळे त्या जे दोन टायराचं आहे सात अवजार ते आपल्या पेट्रोल मशीनला वाढणार नाही, त्यासाठी हे खास आवत आहे.
मागं सारखा तुम्ही, मागं सारखा तुम्ही, मागं सारखा.
नंतर याची रुंदी कमी जास्त करता येते आणि चालवायला पण एकदम सोपं आहे, जेणेकरून कडीला गेल्या वळवायला वगैरे त्रास नाही, एकदम हलका. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे पाळे हाणताना, वखर हाणताना.
अलीकडे.
अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.